हॅलो, हाय, नमस्कार. मी Jayshree स्वागत करते पुन्हा एका माझ्या छोट्याशा न्यू ब्लॉगमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान अशी मिक्स व्हेजिटेबल भाजीपासून सुरुवात करूयात. तर कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्तच हसायला हवेत. स्वामींच्या कृपेने आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदात, ऐश्वर्यात आणि खूप छान असा जावो. तर मी एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये ऑइल घातलेला आहे आणि ह्या सर्व भाज्या आपल्याला भाजून घ्यायच्यात पहिल्यांदा तेलामध्ये. तर तेल टाकून प्रमाणात तेल टाकायचं आहे. माझ्या भाजीनुसार मी तुम्हाला सर्व सामान दाखवणार आहे. तर ऑइल टाकलं, भाज्यांना भांडं पहिल्यांदा गरम होऊन दिलं, ऑइल टाकलं आणि वाटाणा, परसबी, गाजर, बटाटा, फ्लावर हे सर्व भाज्या आपण मिक्स व्हेजिटेबलसाठी आज वापरणार आहोत. आणि कसं होतं, कधी कधी भाजीला काय नसलं की मग आपल्याकडं मिक्स व्हेजिटेबल तर असतंच असतं, किंवा नसेल तरी आपण असं भाजी ही मिक्स व्हेजिटेबल भाजी खूप छान लागते आणि स्वादिष्ट आणि आपल्या प्रकृतीसाठी खूप छान आहे. तर आता त्याच भांड्यामध्ये फोडणीसाठी भाज्या भाजून घेतल्या की लगेच आपल्याला कढीपत्ता, जिरे प्रमाणात ऑइल घालून टाकायचं आहे. आणि कोणतीही फोडणी तरतरून अशी छान दिली ना भाजींना तर भाजींना खूप छान चव येते. आणि आता मग त्याच्यामध्ये जिरे वगैरे तडतडले की लगेच कांदा भाजून घ्यायचा आहे, लालसर कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि वल्ला कढीपत्ता टाकला की मग तर काही विचारूच नका, अशा भाज्यांना खूप चव येते आणि छान भाज्या होऊन जातात.
पौष्टिक आहेत या भाज्या शरीरासाठी, मुलांसाठी पौष्टिक आहेत. मुलं तर काय खात नाहीत अशा भाज्या.
आणि आपल्या ह्याच्यासाठी शरीरासाठी अगदी छान विचारूच नका.
तर आपण थोडंसं याच्यामध्ये ना पनीर टाकलं ना फ्राय करून तर मग काय
वे व्हेज कोल्हापुरी भाजी झाली आणि पनीर असल्यामुळं मुलंही खा खाऊन जातात भाज्या. मग आता बघा कांदा भाजलेला आहे, कांद्यामध्ये मग लगेच टोमॅटो टाकून घ्यायचा. टोमॅटोमध्ये लगेच जिरा पावडर, धनिया पावडर, गरम मसाला टाकायचा. छान असा हलवून घ्यायचं. टोमॅटो वगैरे भाजून घ्यायचं, थोडासा हिंग टाकायचं त्याच्यामध्ये आणि हे सर्व भाजून घ्यायचं. थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे नंतर. त्याआधी कांदा टोमॅटोचा किंवा कोणताही मसाला तुमच्याकडे असेल ना तो टाकायचा आहे त्याच्यामध्ये आणि छान असा हलवून घ्यायचा आहे बघा. आणि पॅन एकदा तापलं की मग काही विचारू नका, भाज्या पटापट मसाले भाजून जातात आणि भाजीही पटकन होते. आता बघा तुमच्याकडे जो लाल मसाला आहे, कोणतंही लाल तिखट टाकायचं आहे प्रमाणात, जेवढा तिखट असेल तेवढं टाकायचं आहे. आणि गरम मसाला थोडासा कमी टाकायचा आहे, कारण मग गळ्या घशामध्ये झोंबलं जातं गरम मसाला जास्त झाला की, कारण आपल्या भा मसाल्यामध्ये पण गरम मसाला असतो बघा. आणि तुम्ही तुमचा कोणत्या पद्धतीचा मसाला आता ते काही मला माहीत नाही, पण माझ्या गर ह्याच्यामध्ये लवंगा, काळी मिरी अशा असल्यामुळं आपण गरम मसाला थोडा वापर कमी करायचा आहे. आणि थोडंसं बघा आता या ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण मसाला आपला खाली लागू नये. आणि थोडा पाच मिनटं झाकून ठेवायचा आहे मसाला.
भाजीपर्यंत. मग मसाला छान छान असा भाजला जातो आणि भाजींना खूप छान चव येते. आणि पाच मिनिटांनं उघडा उघडून बघायचं आहे. तर मग ह्या भाज्या आपल्या भाजलेल्या त्याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि छान असं हलवून घेऊन पाणी गरम ओतलं तरी चालेल, थंड ओतलं तरी चालेल, असं काही नाही. कारण पॅन तापलेलं असतंय, त्याच्यामध्ये आपण पटकन पाणी ओतलं की काय गरम पाणी होऊन जातं लगेच. आणि असं हलवून घ्यायचं आहे. हलवून घेऊन सगळीकडं, कारण आपण आधीच भाज्या भाजलेल्या होत्या त्याच्यामुळं काही आता भाजलं नाही तर चालतंय. आणि थोडा वेळ परत दोन मिनटं झाकून ठेवायचं, दोन मिनटं झाकून ठेवायचं आणि पाणी आपल्याला प्रमाणात घालायचं, कारण मिक्स व्हेजिटेबलमध्ये काही पाणी जास्त घातलं जात नाही. तर प्रमाणातच अगदी मीडियम ह्याच्यामध्ये पाणी शिजण्यापुरतं किंवा अंगापुरतं पाणी घालायचं आहे. आणि तुमच्याकडे जर काजू बदाम किंवा काजूची पेस्ट घातली ना, छान लागते अजून भाजी. आणि नमक टाकायचं तर मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे, भाजीला अजून छान उत्तम चव येते. तर काजूची जरी पेस्ट करून घातली ना तरीही चालेल, तर शेंगदाण्याचं कुठेही टाकलं तरी चालेल. दोन चमचे टाकलेलं आहे. आणि परत बघा आता उकळी येऊन द्यायची आहे आणि अशी कोथिंबीर घालायची आहे. आणि पाच मिनटात आपली भाजी शिजून तयार होत्या. कोणत्याही डब्यासाठी किंवा भाकरीबरोबर, चपातीबरोबर, रोटीबरोबर ही भाजी पुरीबरोबर खूप छान लागते. आणि दहा मिनटातच भाजी शिजून तयार झालेली आहे बघा. आणि एकदम आटली पण चांगली प्रमाणात. अजून आटवायची असेल तर चालेल, भाताबरोबर खायची असेल तर तेवढं ठेवू शकता. भाजी तर शिजली की मग गॅस बंद करून टाकायचं आहे. आणि अशी ही छान भाजी जरूर बनवा आणि तुम्ही कशी बनवता तेही मला कमेंट्समध्ये सांगा. तर आज होता सॅटरडे, तर सॅटरडेला थोडंसं माझं चालतं आहे. जेवण झाले की थोडंसं सर्व लादीने किचनच्या बाजूने असं ऑइली वगैरे होतं आहे, तर सर्व बाजूने हात मारून घ्यायचं. हे माझं डेली ठरलेलंच असतं आहे, कारण स्टाईल्स वगैरे घाण दिसतात, मग घाण झाले की एकदम बेकार दिसतंय ते. तर सर्व बाजूने असं पुसून घेतलं आणि स चोही बाजूने पुसून घेते मी, सगळीकडे हात मारते सॅटरडेला. आणि बाकीच्या टायमाला काही किचन पुसेपर्यंत न सर्व रोजचं डेलीचं काम होईपर्यंतच आपलं कसं टाईम जातं ते पण कळत नाही. तसं सॅटरडेलाच नाही, असं पण मी लादी पुसताना थोडं घाण दिसेल तर खालून खालून मी सर्व बाजूनी लादीवरून हात मारून घेते. आणि ही टी व्हीच्या खाली पण कसं वायरा वगैरे असल्यामुळे भीती वाटते पुसायला, पण तरीही पुसलं जातं आहे माझ्याकडून, कारण मला घाण दिसली ना बेकार दिसतंय ते. आणि मग सर्व बाजूने हात मारून घेते. आणि वायरा असल्यामुळं कसं शॉक लागायची वगैरे भीती असते, तर बटणं वगैरे बंद केले आणि त्याच्या बटनावरून पण सर्व बाजूने हात मारून घेतला. आणि इकडून पण ह्या बाजूनी पण फ्रीजच्या वगैरे सर्व बाजूने हात मारून घेतला. अजून खूप कामं बाकी होते माझी, डायनिंग वगैरे आवरायचं होतं, कारण मुलं काय करतात, पितात पाणी वगैरे, काय थंड वगैरे आणलं असेल तर पितात, बाटली तिथंच ठेवतात.
आणि कसं असतं, एका बाईवर खूप जिम्मेदारी असते आणि ते आपल्याला निभव निभवायलाच हवी. कारण आपण आधी लहान असतो तेव्हा आपण दुसऱ्याच्या जिम्मेदारीत म्हणजे आईवडिलांचं ह्याच्यात असतो तेव्हा आपल्याला एवढं काय वाटत नाही. आणि आता आपल्याला कसं करणं गरजेचं असतंय. आणि बघा इथे आता फिल्टरचं पाणी काढत होती जेवणासाठी, म्हणून ह्या मोठ्या बाटल्या भरून घेतल्या, जग वगैरे भरून घेतले. पाणी पुरत नव्हतं म्हणून जास्त जरा एक्स्ट्रा एक बॉटल भरून घेतली. झोपडपट्टीमध्ये कसं पाण्यासाठी उठावं लागायचं आणि आपल्याला हंड्यानं वगैरे पाणी भरावं लागत होतं किंवा दरवाजात नळ पण नंतर होता, पण पाण्यात खूप टाईम जायचा आणि जेवण खूप उशिरा व्हायचं. हाच मेन प्रॉब्लेम होता झोपड्यामध्ये, नाही तर कोणता प्रॉब्लेम नव्हता. आणि इथे बघा आता मी ग्राइंडर घेतलेला आहे ज्यूससाठी. तर आजीसाठी जेवत नव्हती व्यवस्थित वगैरे म्हणून ज्यूस करावा म्हणून म्हटलं ग्राइंडर घेतलेला आहे, तर तुमच्याशी शेअर केलेला आहे. हे सेलमध्ये मला सोळाशेला भेटलेलं आहे, दोन अडीच हजार, दोन एकवीसशे, दोन हजार एकवीसशेपर्यंत भेटून जाईल. आणि हे बघा हे भांडं भेटलेलं आहे छोटंवालं आणि छान बनतो ज्यूस वगैरे याच्यामध्ये. तर तुम्हाला तोही मी पुढे व्हिडिओ दाखवते, कारण सकाळ सकाळ मी प्रोटीन बनवत होती. ज्यूस काय अजून बनवलेला नाही, प्रोटीन यांचं बनवत होती ते मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. पण ज्यूसही याच्यात उत्तम बनतो, तोही मी पुढे शेअर करेन. आणि बघा अशा बॉटल्स दिलेल्या आहेत, मिक्सरला हे करायचं, जॉईन करायचं आहे ते. तर खूप छान आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त आहे. तुमच्याकडेही असेल, मी आत्ता घेतलेला आहे कारण आजीसाठी आणि सर्वांनाच कधी ज्यूस असेल आवडत असेल ना, ज्यूस बघितलं ना बाहेर किती महाग भेटतो आणि खूप छान आहे. हे मला खूप आवडलेलं आहे ग्राइंडर, मस्त. आणि ह्याच्यामध्ये मसाला वगैरे पण होऊन जाईल, काही मिक्सरची गरज नाही आपल्याला. आणि हा बघा असा आहे, छान आहे, खूप छान मस्त आहे. सोळाशेमध्ये काय भेटणार आहे, ऑनलाईन घ्यायला गेलं तर क दोन हजाराच्या तरी वरती असेलच हा ग्राइंडर. तर बरा भेटलेला आहे आणि खूप छानही चालतोय आणि मस्त होतो ज्यूस याच्यामध्ये. मुलांना किंवा म्हातारा माणूस असेल तर खूप उपयोगी पडून जातो, म्हणून मी घेतलेला आहे. तर मिक्सर पण माझा चांगला होता, पण म्हटलं तर ग्राइंडर हवं. मिक्सरमध्ये कसं ज्यूस बारीक होत नाही पटकन, त्याचं भांडं असलं तरी होतो, पण तो गाळावा खूप लागतो. तर ह्याच्यामध्ये फ्रूट एकदम बारीक होऊन जातात. आणि एवढे सर्व असे बॉटल्स वगैरे झाकणाच्या वगैरे भेटलेले आहेत. आणि हे मिक्सरचं भांडं आहे, तर भांडं छोटं एक आणि मोठं एक भेटलेलं आहे. आणि ग्राइंडर असं आहे. तुम्हाला आवडलं तर नक्की मला सांगा तुमच्याकडं कसं आहे, माझ्याकडं असं आहे. मी काही अजून यूज केलेलं नाही, तर यूज करतानाही तुम्हाला पुढे मी शेअर करत आहे. तर पहिला घेतलेलं मी ग्राइंडर, पण माझं खराब झालेलं, तर ते कुठे गेलं काय माहिती, बहुतेक खराब झाल्यामुळं मी परत काय बघितलं नाही त्याच्याकडे. तर हे असं छोटं भांडं आहे बघा आणि छान आहे. तर पहिल्यांदा कसं आपल्याला गरज नसेल तेव्हा आपण एवढं काही लक्ष देत नाही, पण आता गरज होती म्हणून खरंच उत्तम आहे. ज्यूस शरीरासाठी चांगलं आहे. तर बघा, बघू शकता असं ड्रॉइंगही दाखवलेलं आहे याच्यामध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये मी एक तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे वजन कमी करण्यासाठी. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक घालत आहे, तो चेक करा. आणि हे बघा, हे त्यांचं प्रोटीनच मी सकाळी जेवण झाल्यावर बनवत आहे. आणि हे प्रोटीन शरीरासाठी अगदी एकदम आकार आणतंय शरीराला आतून आणि वजनही आपलं कमी करतंय. तर ह्याच्यामध्ये एक बनाना घालायचा, खूप छान आहे. बनाना घातला की मग छान एकदम बारीक होते आणि शरीरासाठी ताकदही भेटते. आणि हे प्रोटीन तुम्हाला जर हवा असेल तर नक्की मी याचीही माहिती देईन. वजन कमी करण्यासाठी, पोट कमी करण्यासाठी खूप छान आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकन प्रेस करा. आणि भेटूयात लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye. Shri Swami.